nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा. बुलढाणा जिल्ह्यात 2 दिवस झालेल्या वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसामुळे उन्हाळी रब्बी पिकाचं मोठं नुकसान झालंय. जिल्ह्यातील 13 तालुक्यांपैकी मोताळा, नांदुरा, खामगाव आणि जळगाव जामोद या तालुक्यात सर्वाधिक नुकसान झाल्याचा प्राथमिक अहवाल कृषी विभागानं सादर केला आहे. मका, ज्वारी, गहू, भुईमूग, कांदा या पिकांसह संत्रा, केळी, पपई, लिंबू या फळ पिकांचंही नुकसान झालंय. हातातोंडाशी आलेलं पीक निसर्गानं हिरावून घेतल्यानं शेतकरी चिंतेत पडलाय.
सर, बुलढाणा जिल्ह्यामध्ये 2 दिवसापासून अवकाळी पाऊस होत आहे. किती नुकसान, किती हेक्टरवर किती पिकाचं कसं झालं?
बुलढाणा जिल्ह्यामध्ये 2 एप्रिल 2025 आणि 3 एप्रिलच्या पहाटे बहुतांश भागामध्ये जोराचा वारा आणि हलकासा पाऊससुद्धा झालेला आहे. हा अवकाळी स्वरूपाचा पाऊस असून 2 ठिकाणी गारपीटसुद्धा झाल्याचं दिसून येते. याचा प्राथमिक अहवाल आपण क्षेत्रीय पातळीवरून घेतलेला असून एकूण 8 तालुक्यांमध्ये 166 गावं बाधित झालेली असून साधारणतः 4182 हेक्टर इतक्या क्षेत्रावरील मका, आंबा या पिकांचं, कांदा आणि भाजीपाला पिकांचं नुकसान झालेलं आहे. आणि या नुकसानीच्या अनुषंगाने पंचनाम्याचे आदेश जे आहेत ते माननीय जिल्हाधिकारी महोदय आणि आपल्या स्तरावरून ते देण्यात आलेले आहेत. ते लवकरात लवकर पंचनामे पूर्ण करण्यात येतील.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.